नमस्कार शेतकरी मित्रांनो, Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. भाजीपाला पिकांच्या व्हिडिओ सिरीज मधला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. सध्या आपण ज्या प्लॉटमध्ये थांबलेलो आहोत हा प्लॉट अगदी 7 ते 8 दिवस वयाच्या दोडका पिकाचा आहे. या ठिकाणी पूजा इलाइट या कंपनीचा हा दोडका आहे. काही सोरटची देखील लाईनी यामध्ये आहेत. हा संपूर्ण प्लॉट एकंदरीत 4 एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून हा प्लॉट आम्ही कन्सल्टन्सीच्या माध्यमातून करत आहोत. यांचाच दुसरा काकडी पिकाचा देखील 4 एकरचा प्लॉट आहे, जे की टोमॅटो नंतर यांनी त्याच याच्यामध्ये काकडी केलेली आहे. असं एकंदरीत या शेतकऱ्यांचं नियोजन आपण पाहत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोडका पिकाविषयी इतंभूत अशी माहिती लागवडीपासून काढणीपर्यंत थोडक्यात जाणून घेणार आहोत, काय नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, दोडका या पिकाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला याच्या दोडका पिकात संभाव्यता आहे व्हायरस या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. तसंच करपा, भुर्री, डावणी याही रोगांचा प्रादुर्भाव होतो. मर या गोष्टी सगळ्या यावरती अटॅक करू शकतात. तर नियोजन आपल्याला कसं करायचं आहे, तर नियोजन एकंदरीत करत असताना सुरुवातीला बियाण्याची लागवड करण्या अगोदर मल्चिंग कशी करायची हे आपण पाहू. मल्चिंग केल्यानंतर मल्चिंगला बाजूने संपूर्ण माती लावा. त्यानंतर होल पाडायच्या अगोदर गच्च पाणी द्या सध्या जर लागवड करत असाल तर, आणि टेम्परेचर चांगलं मध्ये वाढू द्या. टेम्परेचर वाढून मध्ये जे तण आहे त्याचा नायनाट होईल. हे नायनाट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी होल पाडा आणि होल पाडून ही पाणी देऊन आणखीन एक दिवस गॅप टाकून मग नंतर बियाण्याची लागवड करा. याने काय होईल तर आपल्या मल्चिंग मधलं तापमान हे स्थिर होईल. या ठिकाणी बियाण्याची उगवण क्षमता झाल्यानंतर जी नवीन पानं आहेत, जी नवीन दलं आहेत ही जळणार नाहीत, हा त्याचा फायदा होईल. जेणेकरून वातावरण एकदा स्थिर झालं त्यानंतर आपण बियाण्याची लागवड नक्की करा. आणि यापुढे जाऊन ज्यावेळेस आपला 2 ते 3 किंवा 4 पानाच्या अवस्थेमध्ये दोडका पीक आहे त्या अवस्थेमध्ये आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. या ड्रिचिंगमध्ये आपण रोको 1919 आणि याच्यासोबतच आपण ह्युमिक ॲसिड या 3 घटकांची ड्रिचिंग करू शकता. ही ड्रिचिंग केल्याने चांगल्या स्वरूपाच्या पांढऱ्या मुळाचा विस्तार या दोडका पिकाचा होईल. ही पहिली ड्रिचिंग. आणि इथून आता जे काही नियोजन आहे ते आपल्याला थोडंसं लक्षपूर्वक देणं गरजेचं आहे, कारण की इथेच व्हायरस या रोगाचा प्रादुर्भाव किंवा अटॅक होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने आपण टप्प्याटप्प्याने काय करायचं ते पाहूया. पहिल्यांदा आपण पाहूया मिक्स मायक्रोन्युट्रिएंट अन्नद्रव्यांची कमतरता आणि त्यामुळे होणारे संभाव्य रोग किंवा त्याची लक्षणं. मित्रांनो, जर आपल्या दोडका पिकामध्ये मिक्स मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता असेल, संभाव्य रोग या मिक्स मायक्रोन्युट्रिएंटच्या अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे येऊ शकतात. हे संभाव्य रोग टाळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी करणं काय गरजेचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या दोडका पिकाला बेसर डोसमध्ये मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचं किट देणं गरजेचं आहे. ते दिलं नसेल तर फवारणीद्वारे चिलमिक्स कॉम्बी, चिलॉन कॉम्बी यासारख्या घटकांची 1 ग्राम 1 ml प्रमाणे फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ड्रीप ॲप्लिकेशनमधून आपण जे पंचरत्न आहे, रिमेडी आहे, यासारखी जी मार्केटमध्ये 5 घटक मिक्स असलेली कॉम्बो किट किंवा कॉम्बो बॅग भेटते, याचे ड्रीप ॲप्लिकेशन 1 किलो 2 किलो अशा प्रमाणे एकरी देणं गरजेचं आहे, ज्याने सर्व अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल आणि संभाव्य व्हायरस रोगासाठी त्याचबरोबर अन्नद्रव्यांच्या कमतरतेसाठी पासून आपला प्लॉट वाचेल आणि व्हायरस देखील त्या ठिकाणी प्रादुर्भाव करणार नाही. आता हे झालं मिक्स अन्नद्रव्यांबद्दल. आता पुढे आपण पाहूया नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या घटकांची कशी आपल्याला प्लॉटमध्ये द्यायचं आहे, कशा प्रकारे द्यायचं आहे. तर सुरुवातीला 4 पानावस्थेच्या पुढे आपल्याला गरज आहे 19-19 ह्या नायट्रोजनची. हे नायट्रोजन आपण 19-19 मधनं देऊ शकता, 13-40-13 मधनं देऊ शकता, 13-0-45 मधनंही देऊ शकता. शक्यतो 12-61-0, 13-40-13 आणि 19-19-19 या 3 घटकांमधनंच आपण नायट्रोजन देण्याचा प्रयत्न करावा. आणि पुढे ज्यावेळेस थोडा शेंड्याची चाल चालू झालेली आहे, 10 पानावरती आपला शेंडा आहे चालू आहे, वेलीची वाढ चालू आहे जोमात, त्यावेळेस आपल्याला 13-40-13 द्यायचा आहे. त्याचबरोबर 13-0-45 ही काही प्रमाणामध्ये आपण देऊ शकता. हे त्या ठिकाणी केल्यानंतर आपल्याला नायट्रोजनही भेटेल आणि थोड्या प्रमाणात फॉस्फरस भेटल्यामुळे त्या ठिकाणी पानांचा आकार देखील चांगला राहील, पानांमध्ये कळा देखील चांगली राहील. हे या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपल्या प्लॉट हा वेलीवरती आपल्या मंडप पद्धतीवरती विस्तारला आहे, काही ठिकाणी मेढे लागलेले आहेत, त्या ठिकाणी मात्र आपण बोरॉन आणि 052-34 या दोन घटकांची कमतरता भरून काढली पाहिजे किंवा ड्रीपमधनं हे दिलं पाहिजे, जेणेकरून बोरॉन आणि 052-34 मुळे चांगल्या स्वरूपाची फुलं भरपूर लागतील आणि त्या ठिकाणी सेटिंग चांगल्या स्वरूपाची होण्यासाठी मदत होईल. हे न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये NPKचं झालं. आता हे NPK आपण ज्यावेळेस माल भरपूर निघत आहे त्यावेळेस 13-40-13 देऊ शकता, 12-61-0 देऊ शकता किंवा 24-24-0 ही जी काही खतं आहेत ही खतं त्यावेळेस दिल्याने आपल्याला चांगल्या स्वरूपाचं वजन टनेजमध्ये काढता येईल, चांगला माल आपल्याला घेता येईल. या अनुषंगाने शेवटपर्यंत NPK चे डोस आहेत जे वातावरणानुसार किंवा आपल्या प्लॉटची कंडिशन, प्लॉटमधली कळा किंवा प्लॉटमधला एकंदरीतच जो काही प्रभाव आहे प्लॉटचा ते पाहून आपण नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या अन्नद्रव्यांची या घटकांची कमतरता भरून काढली पाहिजे. हे झालं NPK बद्दल. आता पुढे आपण पाहूया थ्रिप्स नियोजन. आता थ्रिप्स नियोजन जर आपण का नाही केलं तर 100% व्हायरसला आपल्याला बळी पडावं लागणार आहे, प्लॉट आपला व्हायरसला बळी पडणार आहे. आता ही जी अवस्था आहे साधारण 1 2 3 4, म्हणजे जुनी दलाची पानं 2 सोडली तर या ठिकाणी 3 पानामध्ये हा दोडका आहे. आता ह्या 3 पानाच्या अवस्थेमधूनच आपल्याला व्हायरसला बळी आपला हा प्लॉट पडू शकतो. हे परंतु आपल्या लक्षात कधी येतं, ज्यावेळेस प्लॉट पिवळा पडलाय, व्हायरस समस्या झालेली आहे त्यावेळेस आपल्याला समजतं. म्हणून साठी आपण आज रोजीपासून यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. हे व्हायरस कशामुळे येतं मित्रांनो, हे अगोदर तुम्ही समजा. व्हायरसची दोन कारणं असू शकतात. एक तर मिक्स मायक्रो अन्नद्रव्यांची जी कमतरता आहे, अन्नद्रव्यांची कमतरता होऊन या वेलीची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि ही कमी झाल्यानंतर थ्रिप्स, पांढरी माशी आहे, व्हाईट फ्लाय आहे, येलो थ्रिप्स आहे, जे काही थ्रिप्स आहे हे थ्रिप्स या झाडांवरनं त्या झाडावर बसतं आणि यामध्ये DNA वरती झाडाच्या वेलीच्या फरक पडतो. DNA वरती या ठिकाणी त्याचा धोका होतो. म्हणजे DNA मध्ये जर काय इकडं बिघाड झाला तर या ठिकाणी 100% व्हायरस येतं. म्हणून साठी व्हाईट फ्लाय आपल्या प्लॉटमध्ये अजिबात येऊ द्यायची नाहीये. म्हणून आपल्याला थ्रिप्स पासून आपला प्लॉट वाचवायचा आहे. सुरुवातीपासून आपण आपल्या प्लॉटला कराटे आहे, ॲक्ट्रा आहे, इमिडाक्लोप्रिड हे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फवारणीतून द्यायचं आहे. पुढे आपण स्लेअर प्रो अर्धा ml प्रमाणे फवारणी घेऊ शकता. यमराज या औषधाची 1 ml ने फवारणी घेऊ शकता. युकोडा नावाचं मार्केटमध्ये जैविक औषध आहे, त्याचीही 1 ते 1.5 ml मध्ये फवारणी करू शकता. या फवारण्याने काय होईल तर थ्रिप्स आपला आटोक्यामध्ये राहील. आणखीन जर एकदमच भारी टॉनिक आपल्याला म्हणजे एकदम भारी मधलं जर थ्रिप्सचं औषध कुठलं असेल तर ते आहे BASF या कंपनीचं एक्सपोनस हे औषध. 17 ml 180 litre पाणी या प्रमाणामध्ये याची जर का फवारणी घेतली तर बऱ्याच थ्रिप्सवरती, बऱ्याच आळीवरती याचा प्रादुर्भाव जर असेल तर तो सगळ्यांचा नायनाट करतो. चांगलं औषध आहे, थोडंसं महागडं जातं परंतु चांगले रिझल्ट आपल्याला एक्सपोनसचे पाहायला भेटतात. परंतु जर कराटे, ॲक्ट्रा, इमिडा, SLR 525, Tata मानिक आहे, त्याचबरोबर क्लोरो 20% क्लोरो आहे, ही जी काही औषधं आहेत ह्या औषधांनाही आपल्याला थ्रिप्स लिमिटमध्ये ठेवता येतं किंवा थ्रिप्स अजिबातच त्याचा कंट्रोल आपल्याला ठेवता येतो. एक गोष्ट लक्षात राहू द्या, आपल्याला पांढरी माशी येऊ द्यायची नाही, ब्लॅक थ्रिप्स येऊ द्यायचं नाही, कुठलाही थ्रिप्स आपल्याला येऊ द्यायचं नाही. संभाव्यता पाहून आपल्याला थ्रिप्सची औषधं घेणं गरजेचं आहे. जर आपण थ्रिप्सचं नियोजन तगडं केलं तर अजिबात आपला प्लॉट व्हायरसला बळी पडणारा नाहीये. अशा हिशोबाने आपण सुरुवातीपासून नियोजन करा. जे काही अन्नद्रव्य आहेत त्यांच्या कमतरता भरून काढा, थ्रिप्सची औषधं वेळोवेळी द्या. आता पुढे पाहूया संभाव्य बुरशीनाशकांचा वापर कसा करायचा. संभाव्य जे काय आपले संभाव्य रोग आहेत यामध्ये डावणी आहे, करपा आहे, भुर्री आहे, मर आहे, ही काही रोग आहेत. ही रोग येऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह स्वरूपाने आपल्याला काय उपाययोजना आपल्या प्लॉटमध्ये करायच्या आहेत दोडका प्लॉटमध्ये. तर दोडका उत्पादक शेतकऱ्यांनो, यामध्ये आपल्याला M45 आहे, कुप्रोफिक्स आहे, आपलं ब्ल्यू कॉपर आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, व्हॅलिडामायसिन आहे. ही औषधं आपण फवारणीद्वारे 4 पान अवस्थेपासून चालू केली पाहिजेत, जेणेकरून वातावरण आर्द्रतेचं असतं, ह्युमिडिटी जास्त असते, या काळामध्ये भरपूर पाऊस देखील पडू शकतो आणि यामध्ये करपा असेल, डावणी असेल, पावडर मिल्ड्यू यायला वेळ लागत नाही. म्हणून सुरुवातीच्या अवस्थेपासून ही बुरशीनाशकं आपण देणं गरजेचं आहे. तसंच 4 पान अवस्थेमध्ये आपण ड्रिचिंगमध्ये मिक्स मिक्समध्ये असलेली जी काही जैविक बुरशीनाशक आहेत, ट्रायको आहे, सुडो आहे, बॅसिलस आहे, यांचं कॉम्बिनेशन असलेली मार्केटमध्ये औषधं भेटतात, ती देखील आपण ड्रिपद्वारे देऊ शकता किंवा या तिन्हींचं एकत्रित कॉम्बिनेशन करून याची ड्रिपद्वारे ॲप्लिकेशन याचं देणं गरजेचं आहे, जेणेकरून मर या रोगापासून आपला प्लॉट वाचेल. त्याच पुढे जाऊन आता आपल्याला ॲक्रेसिव्ह आणि मॅरिऑन ह्या भुरी रोगाचा संभाव्यता पाहून आपल्याला याच्या फवारण्या चांगलं आपला प्लॉट ज्यावर मंडपावरती फिरत आहे त्यावेळेस आपल्याला ॲक्रेसिव्ह मॅरिऑन, ॲक्रेसिव्ह 80 ml 200 litre पाणी या प्रमाणामध्ये आपण याची फवारणी घेऊ शकता, जेणेकरून भुरीपासून आपला प्लॉट वाचेल. डावणीसाठी आपण काय घेऊ शकता, तर डावणी या रोगासाठी आपण कुमानेल आहे, कुमानेल सोबत M45 घेऊ शकता. त्याचबरोबर आपण डावणी या रोगासाठी बोर्डोचा देखील प्रभावीपणे दोडक्यामध्ये वापर करू शकता. हो, बोर्डो फवारणी घ्यायला आपण घाबरत असतो, परंतु 0.25% बोर्डो घ्यायला काहीच हरकत नाही. यामध्ये पीएच चांगला पीएच घेऊन आपण बोर्डोची जर का फवारणी दिली तर चांगलं आपलं काम दोडक्यामध्ये दावणीसाठी देखील होऊ शकतं. स्वस्त आणि मस्त औषध आहे, परंतु याची फवारणी आपण दोडक्या भार मध्यात असताना म्हणजे चांगलं उत्पन्न थोडंसं 2-3 तोडे घेतले तिथून आपण बोर्डोची फवारणी चालू करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर आहे आता आपण करप्यासाठी ॲमिस्टर टॉप सारखी देखील फवारणी एखादी टाकू शकता. भारीमधलं आहे टॉनिक, एखादी फवारणी त्याची गेली तर हरकत नाही, परंतु जी काही बुरशीनाशक मी आता सांगतोय ती लक्षात ठेवा. ॲक्रेसिव्ह आहे, मॅरिऑन आहे, त्याचबरोबर लुना देखील भुरीचं लक्षण पाहून वेळोवेळी द्या. M45, कुप्रोफिक्स, Z78, कुमानेल, टिल्ट, स्कोर, अँट्राकॉल ही जी काही रिडोमिल ही बुरशीनाशक आपण टप्प्याटप्प्याने वारंवार आपल्या दोडका पिकामध्ये वेळोवेळी घेतल्यानंतर आपल्याला संभाव्य रोगांचा धोका टाळता येतो आणि आपला दोडका पिकाचा प्लॉट वाचवता येतो. तसंच मित्रांनो, एकंदरीतच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये भरपूर काही दोडका पिकाबद्दलची माहिती पाहिलेली आहे. यामध्ये नंतरही आपण यावरती व्हिडिओ घेऊन येणारच आहोत, हा काय पहिला व्हिडिओ नाही. यामध्ये आता नंतर आपण कारली पिकात असेल, टोमॅटो पिकात असेल किंवा सर्व पिकात दोडक्याचेही आणखीन आणखीन भरपूर व्हिडिओ येत राहतील आपल्या या चॅनलवरती. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्याही पिकाचं शेड्यूल पाहिजे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करून तुम्ही दोडका पीक व्यवस्थापन, कारली पीक व्यवस्थापन, टोमॅटो पीक व्यवस्थापन, सगळ्या भाजीपाला पिकांचं व्यवस्थापन असलेलं एक इत्थंभूत असं PDF आमच्याकडनं घेऊ शकता अगदी नाममात्र किमतीमध्ये. तर दोडका उत्पादकांनो, शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलवरचे पहा, सबस्क्राईब करा, भरपूर प्रेम आमच्या चॅनलला द्या. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया, भेटू अगदी नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.